भाजपने नाना काळे यांना स्वीकृत सदस्य केले तर त्यांचे स्वागतच असून पहिला सत्कार मीच करेन असे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व नगरसेवक अमोल शिंदे यांनी म्हटले आहे. भारतीय जनता पक्षाने महापालिकेत पद्माकर उर्फ नाना काळे यांना स्वीकृत सदस्य केले तर त्याचे स्वागतच आहे, तसे झाले तर पहिला सत्कार मीच करणार आहे असे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व नगरसेवक अमोल शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. नाना काळे यांना भाजपकडून स्वीकृत सदस्यपद देण्यात येणार असल्याची माहिती आहे, याबाबत आपले म्हणणे काय असे पत्रकारांनी विचारले असता अमोल शिंदे म्हणाले की भाजपने काळे यांना संधी दिली तर स्वागतच आहे, ते स्वीकृत सदस्य झाल्यास पहिला सत्कार आपण करणार आहोत.
नाना काळेंचं नाव येत असेल तर स्वागत आहे, कारण खरं तर नाना काळेंना दिलं पाहिजे या मताचं मी आहे. माझ्या भागातच एक नगरसेवक वाढत असेल तर माझ्या प्रभागाच्या दृष्टिकोनातून तर ते फायद्याचं असणार आहे आणि ते कामं कुठं करणार? कामं केले तर ते विकास कामं माझ्याच भागात होतील, लोकांचे नागरिकांचेच प्रश्न मार्गी लागणार आहेत. त्याच्यामुळे कोणताही मला त्यामध्ये तिरस्कार भाव नाही आहे, उलट मला आनंद होईल. मी तुम्हाला जाहीर सांगितलं की मी जाऊन सत्कार करेल.
प्रभाग क्रमांक सात मध्ये नाना काळे विरुद्ध अमोल शिंदे अशी लढत झाली होती, त्यात नाना काळे पराभूत झाले.